shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. प्रभाग क्रमांक 13 मधील विकासासाठी मनपाच्या माध्यमातून सर्वतोपरी प्रयत्न करून प्रत्येक भागातील नागरिकांना सोयीसुविधा देण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे चांगली कामे उभी राहिली. आता नगरसेवकाचा कार्यकाळ संपला आहे. सध्या मनपात मागील एक वर्षापासून प्रशासक राज आहे, तरीही नागरिकांच्या प्रश्नांसाठी आम्ही कार्यरत राहून काम करीत आहोत. विविध निधींच्या माध्यमातून प्रभागातील कामे मार्गी लावण्याचा प्रयत्न सुरू आहे, असे प्रतिपादन स्थायी समितीचे माजी सभापती गणेश कवडे यांनी केले. प्रभाग क्रमांक 13 मधील लांडे गल्ली, वाघ गल्ली परिसरातील पाण्याच्या लाईनच्या कामाला ज्येष्ठ नागरिक प्रभाग वाघमारे व किशोर वाघ यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. सावेडी उपनगरातील प्रोफेसर कॉलनी चौकात छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी अनेक दिवसांपासून शिवप्रेमींची होती. त्यात संभाजी ब्रिगेड व महापालिकेचे स्थायी समितीचे माजी सभापती कुमार वाकळे यांनी अनेक वेळा आंदोलने केली. स्थायी समितीचे सभापती गणेश कवडे यांनी सभागृहात वारंवार पाठपुरवठा केला. आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली प्रोफेसर कॉलनी चौकात आंदोलनही करण्यात आले. अखेर पुतळा बसवण्यास मंजुरी मिळाली. प्रोफेसर कॉलनी चौकात आकर्षक चबुतरा उभारण्यात आला आहे. पुतळ्याचे कामही पूर्ण झाले आहे. त्याचबरोबर परिसरात सुशोभीकरणाचे कामही अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे येत्या महिन्याभरात छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे उद्घाटन करण्यात येईल अशी माहिती सूत्रांकडून मिळाली. 200 वर्षाची वैभवशाली व ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या नगरच्या जिल्हा न्यायालयातील नगर बार असोसिएशनच्या सन 2025 वार्षिकच्या निवडणुकांची घोषणा करण्यात आली आहे. निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल झाले असून अर्जाची छाननी, माघार आदी प्रक्रिया पूर्ण झाल्या आहेत. या निवडणुकीतील सहसचिव, महिला सहसचिव, खजिनदार, महिला व पुरुष कार्यकारिणी सदस्य आदी पदांवर प्रत्येकी एक अर्ज शिल्लक राहिल्याने या पदांची निवडणूक बिनविरोधी झाली आहे. उर्वरित अध्यक्ष, उपाध्यक्ष व सचिव या पदांच्या निवडणुकीसाठी शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट अरुण भालसिंग यांनी दिली आहे.
भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालय व ईशान्य क्षेत्र विकास मंत्रालयाच्या वतीने राष्ट्रपती भवनात आयोजित भारतीय कला महोत्सवामध्ये येथील राष्ट्रपती पदकांनी सन्मानित शिक्षक कलाकार डॉक्टर अमोल बागुल यांचे बासरी वादन झाले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या महोत्सवाच्या पहिल्या आवृत्तीचे उद्घाटन झाले. डॉक्टर बागुल यांना या महोत्सवाचे विशेष निमंत्रण प्राप्त झाले होते. सुमारे 10 मिनिटाच्या बासरी वादनातून विविध रागदारी त्यांनी प्रस्तुत केले. आयोजन समितीच्या वतीने सत्कारही करण्यात आला. डॉक्टर बागुल 23 वर्षापासून बासरी वादन करीत असून हजारो जणांना त्यांनी बासरीवर राष्ट्रगीत व संगीतातील सरगम शिकवली आहे. माळीवाडा बसस्थानकाच्या पुनर्बांधणीसाठी जवळपास 14 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. मात्र या बसस्थानकातील स्टेट ट्रान्सपोर्ट कोऑपरेशन बँक कार्यालय अद्याप दुसरीकडे स्थलांतरित झालेले नाही. त्यामुळे इमारत जमीनदोस्त होण्यास विलंब होत आहे. दरम्यान बसस्थानक जमीनदोस्त करण्यासाठी या इमारतीभोवती पत्र्यांचे संरक्षक भिंत उभारण्यात आली आहे. या भिंतीच्या बाहेर बस उभ्या केल्या जात आहे. मात्र प्रवाशांसाठी ना तिथे मोठे शेड उभारले आहे ना खुर्च्यांची सोय आहे. त्यामुळे वृद्ध प्रवाशांचे हाल सुरू आहे. shaharachi khabarbat इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.